मोहरीचे तेल टाकून घेत आहे मी सरसोचे. त्यानंतर आपण इथे हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेणार आहोत. आणि सफेद तीळ पण लगेच टाकून घ्यायचे आहे मोहरीच्या तेलामध्ये. चांगल्यापैकी परतून घेऊया. मेथी टाकून घेऊया. चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ मी तेलातच टाकत असते फोडणीमध्ये, पण राहून गेलं माझ्याकडे. ही झाली आपली मेथीची भाजी तीळ टाकून तयार. इथे मी वाटाणे घेतलेले आहे, वांगे बारीक चिरून घेतलेले आहे या पद्धतीने. इथे वालाच्या शेंगा पण बारीक चिरून घेतलेल्या आहे. इथं ओला हरभरा आहे, हे गाजर आहे, बोरं आणि हा हरभऱ्याचाच पाला आहे कवळा. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पांढरी तीळ घेतलेली आहे. तिळीमध्ये आपण थोडा लसूण टाकून घ्यायचा आहे आणि 4 हिरव्या मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहे. थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे मसाल्याला. आणि इथे मी थोडी गुळाची पावडर 1 चमचा घेतलेली आहे, तर आपण या मसाल्यातच टाकून घ्यायचे आहे. इथे परत हिंग घेतलेला आहे, हिंग पण मसाल्यामध्येच टाकून घ्यायचं आहे वाटण्यासाठी. त्यानंतर कढीपत्ता पण घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता पण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत मसाल्याच्या वाटण्यामध्येच. आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, बिगर पाण्याचं वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा मसाला सर्व बारीक करून घेतलेला आहे बिगर पाण्याचा. आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, याच्यात पण मी कच्ची घाणीचं सरसोचं तेल टाकते. ही भाजी कधी पण सरसोच्या तेलात करायची, चवीला खूप अप्रतिम लागते. तेल टाकून घ्यायचं आहे आधी. तेल थोडं हे गरम होऊ द्यायचं आहे. मसाला टाकून घ्यायचा आहे, तेल तापलं आहे. आता यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे, घरगुती काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार टाकायचं आहे हे सर्व. छानपैकी परतून घ्यायचं आहे. आपण हा कोरडा मसाला दळल्यामुळे थोडंसं मसाला तळताना पाणी टाकून घ्यायचं आहे, मसाला जळू नये म्हणून. आता हा छानपैकी तेल सुटतो, आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे.
मसाला ते परतवतोय त्यापर्यंत आपण कुकरला वरण लावून घेऊया. मसाला छानपैकी तेल सोडला आहे, बघू शकता मस्त कट आलेला आहे. आता यामध्ये आपण वांगी टाकून घ्यायचे आहे, वाल वाटाणे सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहे. चणे पण टाकून घ्यायचे आहे लगेच. त्यानंतर आपण जे हरभरा घेतला आहे पाला तो पण बारीक चिरून यातच टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आता परतून घेऊया. या भाजीचं आपण आता बोळक्यात कसं भरणार आणि कुठे ठेवायचं पुढे मी याची टीप सांगत आहे. लास्टपर्यंत माझा व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला लास्टला सांगते की ही भाजी आपल्याला कुठे ठेवायची आहे म्हणून. आणि याचे आपल्या पूर्ण वर्षभराला आपल्या याच्यावरती संसारावरती सगळ्या गोष्टींवर काय परिणाम होतो ते पण सांगते. ह्या भाजीचं खूपच मोठे शास्त्र आहे आणि खूप छान अनुभव आहे. तुम्ही एकदा नक्की करा, तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होऊन जाणार. तुम्ही दरवर्षी पण हीच पद्धत कराल. व्हिडिओच्या लास्टला खास टीप दिली आहे, आवर्जून ती ऐका. आता याला थोडं वाफेवर आपण शिजू देणार आहोत आणि त्याच्यावर ताटावर पाणी ठेवायचं आहे. पाणी तापलं का तेच थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ताटावर पाणी ठेवलेलं आहे, हेच पाणी आपण भाजी थोडीशी तेलामध्ये चांगली परतवल्या गेली का हे जे ताटावरचं गरम पाणी झालेलं आहे तेच भाजीत ओतायचं आहे. आपल्याला घट्ट करायची का थोडी ग्रेव्ही ठेवायची की जास्त, आपल्याला जेवढी भाजी लागणार आहे आपण तेवढी करायची आहे. भाजी होते तोपर्यंत आपण पकोड्यांची तयारी करून घेऊया. आपण स्पेशल हे भजे बनवायचे आहे. हा हरभऱ्याचा पाला आहे ओला, बघू शकतात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व एकत्र बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ भिजते तोपर्यंत आपण बघूया भाजी काय झाली वाफेमध्ये. वाव, भाजी तर बघू शकता किती सुंदर दिसू राहिली, कलरफुल.
ही भाजी तुम्ही पातळ पण करू शकता. तर पातळ करायची असेल तर जे ताटात गरम पाणी झालं आहे तेच आता यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि जर कोरडी पाहिजे असेल तर अशा पद्धतीने वाफेत शिजू द्यायची आहे. आमच्याकडे आम्ही कोरडीच बनवतो आहे की त्याच्याबरोबर वरण भात, मेथीची भाजी, परत आपण आता जे हरभऱ्याच्या पाल्याचे भजे बनवणार आहे, पकोडे ते राहणार आहे. त्याच्यामुळं मी ह्या पद्धतीनेच अशी कोरडी भाजी बनवते. अजून 5 मिनटं मी वाफेत शिजू देणार आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ताटातलं थोडं पाणी ओतून आणि थोडासा रस्सा करू शकता ते. तोपर्यंत आता हा हरभऱ्याचा पाला मी बारीक चिरून घेते आणि मुगाची डाळ भिजली की वाटून आपण मग पीठ कालून घेणार आहोत नंतर. आणि डाळ पण भिजते आपली मुगाची डाळ, तोपर्यंत आपण गाजर किसून घेतले आहे आणि आता मिक्सरला आपण याच्यामध्ये बारीक करून घेणार आहोत आणि त्याचा हलवा बनवून घेऊया तोपर्यंत. तर आपली भाजी झालेली आहे, बघू शकता कलर वगैरे किती छान आलेला आहे आणि वास तर खूपच छान दरवळू राहिला. ही झाली आपली भोगीची भाजी. आता आपण यात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आता. मस्त ही झाली आपली भोगीची भाजी. बघू शकता कलर वगैरे किती छान आलेला आहे. आपण आता वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यात आता आपण मोहरी टाकून घ्यायची आहे थोडी आणि मोहरी तडतडली की आपण यात जिरे टाकून घेणार आहोत. आता इथे जिरे टाकून घ्यायचे आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि लसूण टाकून घ्यायचा आहे, थोडा थोडा हिंग टाकून घेत आहे, हळद टाकून घ्यायची आहे आणि डाळ टाकून घ्यायची आहे मुगाची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. 5 मिनिट आता आपण याला उकळ आणून घ्यायचे आहे. मस्त मुगाचं वरण बनवलं आहे. तुम्ही तुरीचं पण बनवू शकता ते, पण मुगाच्या वरणाने ॲसिडिटी वगैरे पित्त काही होत नाही आणि पचायला पण हलकं असतं. आपल्याकडे आज एवढे व्यंजन आहे तर हे कधी पण जास्त व्यंजन बनवतो त्यावेळेस मुगाचंच वरण बनवायचं, पचायला हलकं राहतं. वरण उकळतंय तोपर्यंत आपण कुकरला भात लावून घेऊया. वरण मस्त उकळलं, त्यात आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे झालं आपलं वरण.
कुकरमध्ये 2 वाट्या पाणी टाकलं आहे आणि 1 वाटी तांदूळ घेतले आहे. तांदूळ धुवून घेतले आहे. आता आपण कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे सर्व. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि आता कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन घेऊया. कुकरच्या 2 शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण आता बाजूला गाजरचा हलवा करून घेऊ. इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये तूप टाकून घेत आहे. गाजर किसलेला टाकून घ्यायचा आहे. परतून आणि याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं वाफेत शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये गूळ आणि हे टाकणार आहे, ड्रायफ्रूट, दूध. हा हलवा मी गुळाचा बनवत असते, साखरेचा बनवत नाही, कारण की साखरेने फॅट खूप वाढतात आणि गुळाने पौष्टिक बनतो, हेल्थी बनतो आणि फॅट पण वाढत नाही. डाएट लोक करणारे पण खाऊ शकतात ते. गूळ टाकल्यामुळे लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना पौष्टिक पण बनतो आणि आपल्या बायकांना जाडं होण्याचं टेन्शन राहत नाही. शक्यतो गाजरचा हलवा गुळामध्येच बनवत जा. आता यावर झाकण ठेवते. 5 मिनिटात असाच वाफेत शिजू देणार आहोत. हलवा शिजतोय तोपर्यंत आता आपण मस्त तीळ लावून बाजरीची भाकर बनवून घेऊया. बघूया आपण हलवा कसा झाला आहे आता. आता यामध्ये दूध आणि दुधावरची साय टाकून घ्यायची आहे. आणि त्यातच गूळ टाकून घ्यायचा आहे थोडासा. चांगल्यापैकी कालवून आणि पुन्हा आपण 5 मिनटं शिजू देणार आहोत झाकण ठेवून. आता यावर 5 मिनटं झाकण ठेवून आणि परत वाफवून घ्यायचा. काजू पण टाकून घ्यायचे आहे लगेच. आता झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेऊया. हलवा शिजतोय तोपर्यंत आपण बाजरीच्या भाकरी करून घेऊया. बाजरीच्या पिठात थंडच पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. आता आपण याच्यावर तीळ टाकून घ्यायचे आहे.
म्हणजे थापताना जर आपण तीळ जास्त लावली तर भाकर भाजताना वगैरे आणि तीळ निघून जात नाही आणि चवीला पण खूप छान लागते. तीळ पूर्णमध्ये राहते आणि तव्याच्या बाहेर पण जात नाही आणि जळत पण नाही जास्त. तीळ जर वरतून आल्हाद लावली तर तवा गरम असतो आणि आपण भाकर भाजताना सर्व तीळ ही जळून जाते आणि भाकर मग कडवट लागते. त्यामुळे तीळ ही भाकर जेव्हा आपण थापतो त्यावेळेसच असं लावून घ्यायची आहे, वरतून आल्हाद नाही लावायची. ही झाली आपली भाकर. आता आपण तव्यावर टाकून घेऊया. ही झाली आपली भाकर. आपण तव्यावर टाकून आणि पाणी लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. सर्व आता तशाच भाकरी करून घ्यायच्या आहे तीळ लावून. मस्त बघू शकता तीळ किती छान, थोडी पण जळालेली नाहीये आणि भाकरीचा कलर पण बघू शकता किती छान आलेला आहे. तीळ जेव्हा आपण भाकर थापतानाच आपण टाकतो तर त्यावेळेस तीळ अशी राहते आणि वरतून जर आपण टाकली तर ती पूर्ण जळून जाते. त्यामुळे तीळ कधी पण अशी टाकून घ्यायची आहे भाकर करतानाच. मस्त भाकर आता आपण दुसऱ्या बाजूने भाकू शकतो. बघा किती छान भाकरीचा कलर आलेला आहे आणि कुठेच तीळ जळालेली नाहीये. त्यामुळं आवर्जून सांगते की तीळ ही भाकर करताना त्याच्यामध्ये टाका, वरतून अशी लावू नका. मस्त गॅसवर भाजून घ्यायची आहे. मस्त भाकर बघू शकता किती छान टम्म फुगलेली आहे. अशा पद्धतीने आपली भाकरी झाली आहे. बघा तीळ कुठेच जळालेली नाहीये, किती छान उलट ब्राऊन कलर आलेला आहे आणि ही भाकर खायला पण खूप खरपूस लागते. आता आपण दुसरी भाकर टाकून घ्यायची आहे आणि थोडं पाणी लावून घेऊया. अशा पद्धतीने आता सर्व भाकरी करून घेऊया. आणि ही छोटी झाली आपली. आता मी जे पुढं सांगणार आहे उपाय तुम्हाला देवा मंदिरात काय ठेवायचं आहे, तर आता ही एक त्याच्यासाठी एक छोटी भाकर बनवून घेतलेली आहे, जास्त तीळ लावून.
ही भाकर मस्त भाजून घेणार आहोत आपण, रेग्युलर भाकरी भाजल्या तशाच. पण ते बघून आता आपला हलवा झाला आहे का नाही ते बघून घेऊया. वा, एकच नंबर, मस्त. आता याच्यामध्ये आपण टुटी फ्रुटी टाकून घ्यायची आहे, चेरी कलरफुल. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, आपण भोगी स्पेशल आपण हे हलवा बनवलेला आहे, तर प्रत्येक गोष्टीत आपण याच्यामध्ये तीळ टाकणार आहोत. आता मी हलव्यामध्ये पण आज तीळ टाकणार आहे आणि तिळेने पण छान लागतो. पण आपण स्पेशल आपण भोगीसाठी बनवलं आहे तर त्या पद्धतीनेच आपल्याला सगळ्या वस्तू तिळामध्येच करायच्या आहे. बघू शकतात हलवा बी किती सुंदर झालेला आहे, कलर पण बघू शकता किती छान आलेला आहे. तर चला तर मग आता आपण ज्या हरभऱ्याचा पाला आहे त्याचे भजे बनवून घेऊया. मुगाची डाळ पण आता मिक्सरला वाटून घेते. पद्धतीने हे पकोडे तळून घ्यायचे आहे. बघू शकता मस्त खरपूस गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे. मस्त आता आपण काढून घेऊया. बघू शकता किती छान कलर आणि दिसायला पण किती सुंदर वाटतात ते. मस्त अशा पद्धतीने पकोडे तळून घ्यायचे आहे, खूप छान लागतात आणि दिसायला पण किती सुंदर आहे. आता आपण दुसरे पण तळून घेऊया सर्व. अशा पद्धतीने आता सर्व तळून घ्यायचे आहे, पटापट तळून घ्यायचे आहे. आता मस्त हे पण दुसरे तळणं झाले, आपण आता हे पण काढून घेऊया. आता लगेच दुसरे भजे आपण टाकून घेऊया. मस्त पकोडे तळते आता त्यातच आपण हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत तळायला. मस्त मिरच्या पण तळल्या गेलेल्या आहे, पाहू शकता ते. आता आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचं आहे. मस्त अशा पद्धतीने हे झाले आहे आपले पकोडे. दिसायला किती सुंदर चमचमीत लागत आहे. कसे वाटले फ्रेंड? आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मस्त बघितलं ना, वास तेवढा सुंदर येतो आणि खूपच छान कुरकुरीत झाले. हे पण आवाज ऐकू शकता, मस्त झालेले आहे. चला तर मग आता आपण टेस्ट करूया. आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की शेअर करा आणि लाईक पण करा. मस्त आता आपण टेस्ट करून घेऊ. एकच छोटी भाकरी बनवली ती तीळ लावून ती घ्यायची आहे आणि त्याचे असे 4 भाग करायचे आहे. अशा पद्धतीने 4 भाग करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण जो पण स्वयंपाक बनवला आहे तर तो इथे आपण ठेवून घेणार आहोत. इथे आपण आता थोडा थोडा भात ठेवून टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर वरण टाकून घ्यायचं आहे थोडं थोडं. भजी टाकून घ्यायचे आहे. एकच भजीचे आपण 4 तुकडे करून घ्यायचे आहे. अख्खे ठेवायचे नाही का की ते छोट्या माठात माहुले पाहिजे. अशा पद्धतीने हे करून 4 ठेवून घ्यायचे आहे तुकडे. भाजी बनवली आहे मिक्स, तर ती थोडी थोडी यावर टाकून घ्यायची आहे चारी याच्यामध्ये तुकड्यांमध्ये. त्यानंतर आता मेथीची भाजी पण टाकून घ्यायची आहे, अशी टाकून घ्यायची आहे. ही सर्व अशा पद्धतीने मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर गाजरचा हलवा पण टाकून घ्यायचा आहे यावरच. अशा पद्धतीने सर्व याच्यावर आपण गाजरचा हलवा टाकून घ्यायचा आहे. आता हे 4 दिशाचे 4 झालेले आहे, तर त्यातला आपण आता एक तुकडा उचलून घ्यायचा आहे कोणता पण. हा एक भाग आपण इथे घेऊन घ्यायचा आहे. हा एक भाग घ्यायचा आहे. हा एक भाग आपल्या कुळदैवेचा, एक भाग आपलं जे पण आपले वडीलधारी आजोबा पंजोबा कुठल्या सर्व आपली पिढीतले लोक जे वारले असेल हा त्यांच्यासाठी एक भाग आहे. आणि हा आपल्या घरातलं दारिद्र्य सर्व हे होतं, ग्रह नक्षत्र काय असेल त्याचा एक चौथा भाग आहे. हे चारही दिशांचे 4 आहे, तर त्यातला एक भाग काढून घ्यायचा आहे हे, आणि एक हा देवाला पण एक ठेवायचा. तर आपण आता हा काढून घेऊया आणि असं एक छोटंसं आपण बोळकं म्हणतो, मडकं म्हणतो, ते घेऊन घ्यायचं आहे. त्यामध्ये हा एक भाग जो आहे तो असा टाकून घ्यायचा आहे यात.
त्यातच आता तिळगुळ आणि एक तिळाचा लाडू टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 2-3 हरभरे घेतलेले आहेत ते पण यात टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक बोर पण घेतला आहे ते पण असं टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व टाकून घेतल्यावर असा एक छोटासा लाल रुमाल घ्यायचा आहे आणि असं हे त्याचंच एक छोटंसं नाडीसारखं कापून घेतलेलं आहे, त्याच्याने तोंड आपण याचं बांधून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने मी हे पॅक करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे आणि हे ठेवताना आपण आपलं पूर्वजांचे नावं घ्यायचे आहे, कुळदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि सगळं आपण सगळ्यांची नावं घेऊन आणि हे तिथे गुपचूप ठेवून द्यायचं आहे मंदिरामध्ये आणि काहीतरी दक्षिणा पण ठेवायची आहे तिथे. आणि हे असं केल्याने तुम्हाला अनुभव येईल, वर्षभरासाठी आपली खूप भरभराट होते, सुख समृद्धी येते. एकदा नक्की अनुभवून घ्या आणि ट्राय करा. हे करायचं आहे भोगीच्याच दिवशी संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेत ठेवून यायचं आहे आणि भोगीला नाही जमलं तर संक्रांतीला आवर्जून करायचं आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता यातला एक भाग आपण देवाला ठेवून घ्यायचा आहे असा आणि एक ग्लास त्याच्याबरोबर छोटा ग्लास पाणी घेऊन आपण आता देवाला आपल्या जो घरातला देव्हारा आहे त्याला ठेवायचा आहे. आणि जे आपण बोळक्यामध्ये लाल कपडा बांधून केले ते मंदिरात कोणत्याही मंदिरात ठेवायचं आहे. असं नाही की ह्याच देवीच्या मंदिरात ठेवा, महादेवाच्या, असं काही नाही. आपल्या घराजवळचं जे पण मंदिर असेल तिथे तुम्ही ठेवू शकता ते. तर चला तर मग आता मी देवाला नैवेद्य देऊन घेते. आता यातला एक भाग आपल्या छतावर ठेवायचा आहे आणि हा एक जो भाग आहे तो तुम्ही स्वतः खा सर्वांच्या नावाने किंवा मग सगळ्यांना थोडा थोडा प्रसाद म्हणून द्या. आणि आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये जिथं आपलं मध्यस्थ आहे एंट्री करतो आपण तिथे दारात ठेवून त्यानंतर हा प्रसाद म्हणून खायचा आहे. ही झाली आपली भोगी स्पेशल थाली. कशी वाटली फ्रेंड? चमचमीत आमची थाली.